कोल्हापूर जिल्हा हा शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला जिल्हा आहे. या जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील वारणानगर येथे तेरा डिसेंबर रोजी जागतिक कीर्तीचे कुस्ती मैदान सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या तिसाव्या पुण्यस्मरणार्थ दमदार आमदार विनयरावजी कोरे साहेब तथा वारणा उद्योग समूह यांच्याकडून आयोजित करण्यात आले आहे. वारणा नगरीत गेले अनेक वर्ष महाराष्ट्रातील टॉपचे कुस्ती मैदान होत आहे. कोरोना काळात हे मैदान झाले नाही हा अपवाद वगळता बाकी वारणीच्या मैदानाचे आम्ही साक्षीदार आहोत. चालू वर्षी या वारणीच्या मैदानातील भारतातील टॉपचे व देशाच्या बाहेरील अनेक तगडी मल्ल लढणार आहेत. त्यामध्ये इजिप्त देशासह हरियाणा, पंजाब, दिल्ली या या राज्यातील सुद्धा मल्ल लढणार आहेत. या अगोदर भारतातील नंबर एकचा पैलवान जस्सा पट्टी सुद्धा या मैदानात पैलवान किरण भगत सोबत लढला आहे. असे अनेक मल्ल या वारणा नगरीत लढले आहेत. चालू वर्षी या वारणीच्या मैदानातील भारतातील टॉपचे व भारताबाहेरील मल्लांच्या या लढती पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येत उपस्थित राहण्याचे आवाहन आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब वा वारणीचे वस्ताद ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान संदीप पाटील तसेच वारणा सं वारणा उद्योग समूहाकडून करण्यात आले आहे. सदर मैदानमधील प्रमुख लढती पुढीलप्रमाणे. एक नंबरला जनसुराज्य शक्ती श्री किताबासाठी लढत होणार आहे. महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान अहमद तौफिक इजिप्त जगात जागतिक विजेता. पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी विरुद्ध सल्लाहिदीन अब्बास इजिप्त. पैलवान माऊली कोकाटे उप उपमहाराष्ट्र केसरी मामासाहेब माहोळ कुस्ती केंद्र पुणे विरुद्ध पैलवान भूपेंद्र अजनाळा हिंद केसरी पंजाब. पैलवान प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान दिनेश गुलिया हिंद केसरी भारत केसरी. पैलवान दादा शेळके काका पवार तालीम पुणे राष्ट्रीय विजेता विरुद्ध पैलवान मंजित खत्री बहादूर आखाडा हरियाणा हरियाणा केसरी. पैलवान रवी चव्हाण काका पवार तालीम पुणे विरुद्ध पैलवान प्रवीण चहर छत्रसाल आखाडा दिल्ली. त्याचबरोबर कार्तिक काटे, संदीप मोठे, समीर शेख, कालीचरण सोलनकर, सतपाल सोनटक्के, नामदेव केसरे यासह अनेक महाराष्ट्रातील व महाराष्ट्राबाहेरील तगड्या मल्लांच्या लढती होतील. ठिकाण वारणा विद्यालयाचे पटांगण, वारणानगर. दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक दुपारी एक वाजता. महाराष्ट्रातील अव्वल कुस्ती निवेदक म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते ते श्री ईश्वरा पाटील सर यांचा आवाज आणि कुस्तीतला ऐतिहासिक त्यांचा वाणीतून वारणा नगरीत घुमणार आहे. संयोजक सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे, वारणा कुस्ती कमिटी, वारणानगर, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. आयोजक श्री वारणा सहकारी विविध उद्योग समूह व शिक्षण समूह, वारणानगर.